बाई, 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 चटका लागला ग मला.
काय झालं? हे काय करायला लागली तू? हात कोण घालेल मनामध्ये? हा
ते एक गाठी काढली ना रे भाऊ, ही परसाद असते ना.
गाठी काय करायची गाठी ती कम लावा चला. हे बघा कोमल आईचा मेकअप करून द्यायलीत. <laughs> तर आज आहे होळी आणि आता आमच्या आईला पण आवड झाली मेकअपची मित्रांनो, नाही का काही? मस्त. आई तू लेक का बरं करत नाही मेकअप? गळ्याला लाव, गळ्याला थोडं.
जमत नाही बाई खेड्याने, खेड्याने जमत नाही,
हां काय जमत नाही, सगळं जमतं आई. आजकाल खेड्यातल्या बाया लय पुढे गेल्यात माहिती का?
तिच्या घरी जमत नाही ना.
तो त्यांचा प्रश्न राहिला आहे. कोमल पुसून द्या आईला.
पुसते मी, पुसते रे, नाही राहत,
नाही नाही दे तिच्याकडं. आज कुठं कुठं राहून जाईन. ऐकत असतं नाही बाबा जरा माझी मम्मी.
पुसते ना रे मी शहाणे.
पूस ना मग का ओरडू नको माझ्यावर. हे आजी बसले. आजी तुम्ही किती होळी पाहिली आतापर्यंत?
सर जमानाच गेला बरोबर.
<laughs> माझ्या आजीचा सारा जमाना गेला म्हणजे. काय भाऊ दाखवती काय? हो हिरोईनी. हे मनी कशाचा बाळा? हा मनी कशाचा घातला?
रात्री परेशान करू नको
दाताचं मनी आहे, पण दात काही आहे ना परीला. pari तुझी बॅग दाखव इकडे एकदा व्हिडिओत. बॅग दाखव अशी उलटी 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 करून दाखव. हां तशी. हे बघा pari जेव्हा शाळेत जाईन तेव्हा ही बॅग वापरणार आहे ती. तिला आवडती बॅग आहे ना बाळा?
वरती.
हां तिला तिनं फ्री कपाटामध्ये बॅग पाहिली, बॅगच करू लागली. हे बघा आईचा मेकअप ऑलमोस्ट तयार होतोय मित्रांनो, मस्त असा. तुम्हाला पण आवडेल.
भले भले भीती त्या.
मग दुर्गा भेटायली.
आजीला आमची सासुरास करते माझ्या मम्मीला, आहे ना काही?
हो, मग काय
अजून बी सासुरास करते बाई. का आजी तुम्ही काहून सासुरास करता?
करावंच लागतं सुनाला.
हे बा आता करावंच लागते, ती बाई बी ॲक्सेप्ट करायला लागली. <laughs> काय कमाल आहे आणि काय नाही बाबा. दे आईला, चल कॉम्पॅक्ट पावडर दे थोडं, मस्तपैकी लावू दे.
पाय जमलं,
जमलं, लावा लिपस्टिक वगैरे मस्तपैकी.
लिपस्टिक नाही लावत जाय.
धर की.
तोंडाला फुटकळे आल्या, तुला काय माहिती.
नाही येत ग. अगं चांगले ब्रँडेड प्रोडक्ट असले नाही तर नाही येत फुटकळे, नाही का कोमल?
इथं साबण लावायचं सव नाही.
ती पॅन कशी पाहू राहिली तुला, कवाची नजर चालू आहे.
तिला विचार पडला आता मला संध्याकाळी कसं होईल,
<laughs>
मी कसं करू आता.
अवघड काम चालू आहे. चला मम्मीचा मेकअप झाला ना, मग दाखवतो तुम्हाला मी. चला आपली आता होळी पेटवायला तयारी करायची आपल्याला, पटापट आवरून घेऊया, कारण की आता संध्याकाळी 6:30 वाजता आहे जवळपास. माझ्यासोबत आहे pari, माझ्यासोबत आहे pari. हाय हाय कर बाळा. अगं ती बॅग ठेव साईडला, पहिले हाय कर. हां म्हण happy Holi. हां happy Holi. बरं बरं चला मी काय करतो, समोर जरा नाही का गौऱ्या वगैरे ठेवतो. गौऱ्या म्हणजेच शेणाच्या गौऱ्या. आणि मस्तपैकी आपण होळी पेटवूया. तसेच आमच्या गल्लीमध्ये आज कोणाची पेटली नाही. हां इथं होळी पेटवायची आपल्याला. चला मी तुम्हाला 1-2 मिनिटात भेटतो. हां चला तयारी चालू झालेली आहे.
हं.
काय हां होळीची तयारी चालू झालेली आहे आपली.
आता चालू केलं मी. मी चालू करायच्या आधी. हा मग करा चालू.
हां तर चला मित्रांनो, होळीची तयारी चालू झालेली आहे. बाजूला माझ्या pari आहे. pari एकदा हायकर कॅमेऱ्यात. हां हे बघा, आमच्याकडे एरंडल पाला वापरतो, म्हणजे आमच्याकडे सगळीकडेच वापरत असेल. तर याला आपल्याला अशा प्रकारे सेट करायचं आहे. मस्त रांगोळी काढलेली पोरीनी.
पदर घ्यायला लागते डोक्यात.
हो मग तुला सांगितलं ना मी पदर घालतो डोक्यावर.
होय.
आम्ही दिसतोय का पण तुला?
हो.
नाही, थांब थांब.
निघला पदर.
मस्त अशी पूजा करूया आपण.
हा हे घे घे.
आणि तुम्हाला माहित नसेल तर आमच्या घरची होळी मीच पेटवत असतो दरवर्षी. नाही रे चिकू, का बरं भुकतोय तू बाळा?
ते लाकडं आत टाकला का हे
गाठी आणली का?
हा
वर ठेवत असते,
गाठी आणली ना.
नाही ना आता सोनं.
वर अटकवत असते.
पहा मित्रांनो, हे असे आईचे काम आमचे.
गाठी आणली.
काय?
काय कमाल आहे बाबा माझ्या मम्मीची. हा पालावरती असतो म्हणे, पण आता बस ग pari, ये बरं इकडे बाळा, इकडे खाली बस बरं तू.
हा तसं.
हा पेटू का होळी pari? होळी पेटू का? अरे होळी का बरं पडायला लागली आपली?
काय उरायलं व?
ये जवळ या की जरा, त्या फ्लॅश चालू करा, फ्लॅश दिला तुम्हाला तर.
इकडून बसणार आहे असं.
असं बसू का?
हे बघा ही गाठी आहे. हे जर हार घातला ना pari तुला
<laughs>
नैवेद्य दाखव की कोमल, काय काय नैवेद्यामध्ये
खोबरं ते टाकन.
नंतर दाखवायचा ना नैवेद्य. तू हळद कुंकू फुलं वायना दिवा लाव, अगरबत्ती लाव.
लावतोय की का? थांब बाळा, बाळा ठेव, खायचं नाही ते ठेव.
कर. बसा सगळ्यांनी खाली बसा. pari म्हणती बसा खाली.
हा बसा सगळ्यांनी खाली बसा.
बसा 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 बसा. खोबरं टाकलं का?
टाकतो ना, 2 मिनिट बंद झाला आता.
चिक्या ओळख करतो ना तू, तरी भुकतो का त्याला?
चिका भुकू नको चिका. आपली होळी पेटली पाहिजे आता एका ह्याच्यामध्ये.
हे टाकत नाही तर.
नैवेद्य ना, नैवेद्य टाकतोय.
वर वर टाक ना पाणी गिरव. तरी उठ.
उठ बरी, उभा
चला पर.
चालू का?
हो.
उभा राहा, बरं कोमल.
परू आता बाहेर भावली नाही आणू. पेटली व्यवस्थित? पेट घेतला?
इकडे अलीकडे आवाज आला तुला?
हो.
चालेल. तर इकडे कोमल पूजा करते आणि यावर्षी pari पहिल्यांदा पाय पडणार आहे आपल्या होळीची, कारण की मागच्या वर्षी तिला कळत नव्हतं.
चल बा. जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा कर ना.
चला,
हळदी कुंकू.
त्या आजीबाई आली आमची पूजा करायला. हे बघ, हळदी कुंकू आले का?
हा हा हा, हळदी कुंकू. हा वा तिथं तिथं वा.
धर. लावा कपाळाला लावा.
मस्त. चला चल कर बरं आई पूजा पटकन, चल बरं मला भूक लागली आता. आई आता पटकन तिची पूजा करतीये. आपली होळी पेटली आहे चांगली आता, आतून पेटली बघा.
कोमलने मी टाकले.
<coughs> चला की ग आवरा की ग बाई,
बाई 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 बाई, चटका लागला ग मला.
काय झालं हे काय करायला लागली तू? हात कोण घालेल मनामध्ये? हा
ते एक गाठी काढली ना रे हो, ही परसाद असते ना.
गाठी काय करायची गाठी ती? कम
काय बोट लाल झाले. जा बोर्ड.
पाणी टाक, पाणी टाक त्याच्यावर, पाणी टाक थोडं. कमाल आहे बाबा तुमची. Pari आईला भाऊ झाला, फूक मार, फूक मार आईच्या हाताला, आईच्या हाताला फूक मार. टाक थंड पाणी त्याच्यावर अजून थोडं.
हॅलो होळी ना.
कमाल आहे बाबा तुमची. काही उठपटन कामं करून घेता हाताने. अरे त्यामधली गाठी काढायला गेली ते चटका बसला. काही गरज आहे गाठीची? काय कोण खातं घरात आपल्या गाठी? गाठी खातं कोणी आपल्या घरात? कमाल आहे बाबा, गरजच नाही ना. चला करा तुम्ही पोळ्या आता, द्या मला जेवायला.
होते. चला मग, भुका लागली, 7 वाजले, भुका लागली.
बसू दे तिला आज जरा. मग आता सकाळचं उपाशी आहे ना मी.
आणि जेवलं नाही का तुम्ही?
चला तो चिक्या बसलेला बघा तिथं. आता हे थोड्या वेळात पूर्ण जळून एकदम हे होऊन जाईल. दिवा वगैरे ठेवलेला आहे. चला 2 मिनटात तुम्हाला भेटतो मी.